तीन हजार फूट खोल दरी, कधी सरळ तर मध्येच तिरक्या उभ्या कातळ कडा, निसरड्या वाटा, दगडगोटे, मध्येच व्यत्यय आणण्यासाठी आ वासून उभा असणारा सोसाट्याचा वारा, असा अनेक अंगाने चॅलेंजिंग असणाऱ्या लिंगाणा सुळक्यावर भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक साम्राज्य मराठे या कोल्हापूरच्या अवघ्या पावणे चार वर्षाच्या बालकाने क्लाइम्बिंग व रॅपलिंगद्वारे लिंगाणा आरोहण मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. कोल्हापूर जिल्ह्यातील साम्राज्य मराठे हा भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक असून त्याने याआधी सह्याद्रीतील अतिउच्च कळसुबाई शिखर अवघ्या पावणे दोन वर्ष वय असताना सर केले आहे. साम्राज्याचे मूळ गाव गोरंबे असून कामानिमित्त आई-वडील गारगोटी येथे वास्तव्यास आहेत. भुदरगड तालुका हा नैसर्गिकरित्या समृद्ध जंगलाने व्यापलेला आहे. आई-वडिलांना जंगल सफारीची आणि ट्रेकिंगची आवड असल्यामुळे साम्राज्याला अवघ्या आठ महिन्यांचे वय असल्यापासूनच आई-वडिलांसोबत जंगलात फिरण्याची सवय लागली. दाजीपूर अभयारण्यामधील अतिदुर्गम शिवगड, आंबोली घाटातील अवघड आणि दमछाक करायला लावणारा मनोहर मनसंतोषगड, दुर्गम रांगणा किल्ला हे स्वराज्याचे अवघड किल्ले अवघ्या दीड वर्षाच्या साम्राज्याने यशस्वीरित्या पूर्ण केले. त्याच्यातील कौशल्य पाहून तो अगदी पावणे दोन वर्षाचा असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर सर करण्याचा मानस आईवडिलांनी ठेवला आणि मोठ्या जिद्दीने साम्राज्याने सर्वात उंच आभाळी जाणारे कळसुबाई शिखर यशस्वीरित्या चढाई करून भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा बहुमान मिळवला. जो क्लाइम्बिंग, रॅपलिंग करत सर करावा लागतो, यासाठी प्लेस टू प्लेस आणि सह्याद्री टेकर्स या टेक्निकल टीमची मदत घेण्यात आली. यासाठी लिंगाणा आरोहण मोहीमचे आयोजन या टेक्निकल टीमच्याद्वारे करण्यात आले. यामध्ये पुणे, रत्नागिरी, सांगली व कोल्हापूर येथील जवळजवळ अठ्ठावीस ट्रेकर्सनी साम्राज्यासोबत सहभाग नोंदवला होता. चार जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहाटे सकाळी सहा वाजता मोहरी गावातून ट्रेकिंगला सुरुवात करण्यात आली. साधारण एक तास तीस मिनिटांनी रायलिंग पठारावरती पोहोचून क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी लागणारे सर्व इक्विपमेंट परिधान करून महाराष्ट्रातील सगळ्यात अवघड, चालायला कठीण अशा बोराट्याच्या नाळेमध्ये साम्राज्य टेक्निकल टीमसोबत उतरला. खडतर दरीतील वाटेतून तो बिनधास्त चालत होता. बोराट्याची नाळ ते लिंगाणा खोल दरीतील अवघड बोल्डर्स पार करत सकाळी नऊ वाजता लिंगाणा बेस पॉईंटला तो पोहोचला. असा हा अतिशय कठीण ट्रेकिंगचा टप्पा पूर्ण केल्यानंतर लिंगाणा सुळक्याचे पूजन करण्यात आले व आरोहण मोहिमेला तिथून सुरुवात करण्यात आली. अतिशय अवघड चढाईचे आव्हान कोल्हापूरच्या साम्राज्य मराठे या अवघ्या पावणे चार वर्षाच्या चिमुकल्याने रोप क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगच्या सहाय्याने एकतीसशे फुटांच्या सुळक्यावर त्याच्या आई-वडिलांच्या व मार्गदर्शकांच्या मदतीने चढाई करण्यात साम्राज्य यशस्वी ठरला. सकाळी सहा ते रात्री नऊ वाजून वीस मिनिटं, जवळजवळ पंधरा तास वीस मिनिटे या संपूर्ण मोहिमेला लागले. साम्राज्य मराठे हा लिंगाणा सुळक्यावर चढणारा कोल्हापूरचा भारतातील सगळ्यात लहान गिर्यारोहक ठरलाय. या लिंगाणा आरोहण मोहिमेमध्ये सह्याद्रीतील बेस्ट टेक्निकल मार्गदर्शक अरविंद नेवले, अमित पिष्टे, प्रशांत पाटील, अनिल पाटील, आमरेश ठाकूर यांची टीम, त्याचबरोबर पत्रकार सायली मराठे, वडील इंद्रजित मराठे, त्याचबरोबर राज्याच्या विविध जिल्ह्यातून या मोहिमेत ट्रेकर सहभागी झाले होते.